नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी विस्तार सेवकांची कार्यप्रणाली आणि प्रशिक्षण या विषयातील आपण प्रकरण नंबर सहा बघणार आहोत. ते आहेत ग्राम पातळीवर काम करणारा कृषी विस्तारक, म्हणजे तो आहे कृषी सहाय्यक. तर पाठीमागच्या प्रकरणमध्ये बघितलं आपण प्रकरण नंबर पाचमध्ये क जे काही महाराष्ट्राची कृषी विभागाची रचना आहे त्या रचनेमध्ये जे आपण सुरुवातीच्या प्रकरणामध्ये बघितले तर ग्राम पातळीपासून तर एक आयुक्तालय स्तरापर्यंत जी पातळी आपण बघितली त्या पातळीवर काम करणारे कर्मचारी किंवा जे काही अधिकारी त्यांची आपण माहिती या पाचव्या प्रकरणामध्ये बघितली आहे. तर पाचव्या प्रकरणामध्ये आपण विभागीय सहसंचालक यांची कार्य जबाबदाऱ्या, त्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी म्हणजे जिल्हा स्तरावर जे काही अधिकारी असतात कृषीचे ते जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतात, त्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्या बघितल्या. त्यानंतर जे उपविभागीय कृषी अधिकारी यांचे पण बघितले आपण. त्यानंतर जे काही तालुका स्तर आहे, तालुक्याच्या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी असतात, मग त्यांच्याही तालुका जे काही अधिकारी आहेत त्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्या हे आपण बघितल्या आहेत. तर तालुक्यानंतर जे काय आहे तर ते आहे मंडळ कृषी अधिकारी, म्हणजे मंडळ कृषी अधिकारी जे काय आहेत त्यांच्याही कार्य आणि जबाबदाऱ्या बघितल्या. तर मग बाकी जसंच आपण खाली मग नंतर कृषी पर्यवेक्षक आहेत, तर मग हे जे काही कृषी पर्यवेक्षक आहेत त्यांचे त्या स्तरावर ते कार्य करत असतात आणि त्याचे आपण जे कार्य आणि जबाबदाऱ्या आहेत ह्या बघितलेल्या आहेत. तर मग पाचव्या प्रकारामध्ये आपण जे काय बघितलं आहे ते अधिकारी आणि त्या कुठल्या स्तरावर काम करतात आणि त्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत त्याचा आपण अभ्यास केला आहे. तसं बघायला गेलं तर त्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्या या बऱ्यापैकी सर्व काही सारख्या आहेत. तर फक्त फरक काय आहे तर तालुका कृषी अधिकाऱ्याचं कार्य आणि जबाबदाऱ्या या तालुका स्तरावर असतात आणि जे काही जिल्हा कृषी अधिकारी असतात त्यांचे जिल्हा स्तरावर यांच्या हे कार्य आणि जबाबदाऱ्या ठरलेल्या असतात. तर त्यानंतर आपण जो आज काय बघणार आहोत प्रकरण आजच्या प्रकरणामध्ये तर ग्राम पातळीवर म्हणजे गाव लेवलवर जे काही असतात कृषी विस्तारक कृषीचे जे विस्तारक अधिकारी असतात त्यांना कृषी सहाय्यक असे म्हणतात. तर आपण कृषी सहाय्यकांचे कार्य आणि जबाबदाऱ्या या आजच्या प्रकरणामध्ये आपण बघणार आहोत. तर मग कृषी सहाय्यक जे काय असतात ते त्यांचे जे कार्यक्षेत्र असतात म्हणजे काय गाव पातळीवर त्यांचं जे काय कार्यक्षेत्र आहे असतं ग्रामपंचायतचं, त्यातील भौगोलिक परिस्थिती, हवामान याच्यानुसार जे काही पीक घेतात तर मग त्या पिकांचा अभ्यास करायचा आणि त्यांचे जे जे काही उपलब्ध साधन सामुग्री आहेत तसेच मग पीक उत्पादकता आहे या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपण जे काही कृषी उत्पादन घेत असतो त्या कृषी उत्पादनाचा आराखडा तयार करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. तसेच मग जे काही केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या काही योजना असतात तर मग यांच्या काय जे काही योजना आहे यांची अंमलबजावणी करणे आणि जे काही काम होत आहे की नाही याची कामाची शंभर टक्के हे तपासणी करण्याचे कामही कृषी सहाय्यक करत असतात.
तसेच मग कृषी तंत्रज्ञान जे काही नवीन तंत्रज्ञान कृषीमध्ये येत आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांच्या जे क्षेत्र आहे, भौगोलिक क्षेत्र, कार्यक्षेत्र, ग्रामपंचायतच्या लेवलमध्ये किंवा गाव पातळीमध्ये, तर मग तिथं शेतकरी मेळावे भरवणे, चर्चासत्र घेणे, तसेच पथदर्शक प्रकल्प, कृषी प्रदर्शन आणि पीक स्पर्धा इत्यादीचे आयोजन करणे असे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग कृषी विभागामार्फत काही योजना राबवल्या जातात. हे जे काही योजना राबवल्या जातात किंवा जे काही कार्यक्रम असतात, जे कृषी विभाग जे काही कार्यक्रम राबवतात ते कार्यक्रमाची प्रसिद्धी देणे. प्रसिद्धी देणे म्हणजे थोडक्यात त्यांच्या जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये कृषी विभाग काय काम करतो, कृषी विभागाच्या नवीन योजना काय आहे, कृषी विभाग कुठल्या नवीन संशोधन करत आहे, ते सर्व काही माहिती ही त्या कार्यक्षेत्रामध्ये प्रदर्शित करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग जेव्हा पिकावर कीड येतो किंवा रोगांचा प्रादुर्भाव आता आढळून येतो, मग असं जरा पिकावर रोग आणि कीटकचा आजार <clears throat> प्रादुर्भाव आढळून आला तर अशा वेळेस जे काही उपाययोजना करायच्या असतात त्याबद्दल जे शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करणे आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही पिकावर कीड आली आहे तसेच जे काही रोगांचा प्रादुर्भाव आढळून येत आहे याचा अहवाल हा वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्याचे काम हे कृषी अधिक कृषी सहाय्यक करत असतात. तसे मग दृकश्राव्य साधनं असतात, दृकश्राव्य साधनांचा तंत्रज्ञान प्रसार यांनी प्रभावीपणे वापर करणे. नंतर मग जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस कृषी सहाय्यकांची काही कामं असतात. तर मग नैसर्गिक आपत्ती जर उद्भवली तर मग त्याची काही जी काही नैसर्गिक आपत्ती उद्भवली आहे त्याची सर्व जी काही माहिती असेल ती माहिती संकलित करायची आणि वरिष्ठ सहाय्यक जे काही कार्यालय असेल त्यांना ते सादर करणे आणि त्या संबंधित जे काही उपाययोजना करता येतील त्या उपाययोजना करण्यासाठी जे काही संबंधित विभाग असेल त्यांच्याशी समन्वय साधण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. आणि नंतर मग आले तर निविष्ट आणि गुणनियंत्रण. निविष्ट आणि गुणनियंत्रणाच्या बाबतीत कृषी सहाय्यकांचेही काही कामे ठरवून दिलेले असतात. मग कृषी सहाय्यकांचे जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये कृषी उत्पादन करण्यासाठी आपल्याला जे काही निविष्ट लागतात कि किंवा जी खते असतील, बी बियाणे असेल, यांची जी काही आपल्या उत्पादनासाठी जी गरज आहे त्या सर्वांची माहिती संकलित करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत व निकृष्ट दर्जाचं जर निविष्टांची विक्री होत असेल तर मग त्याची जी माहिती आहे ती वरिष्ठ कार्य कार्यालयाला तात्काळ माहिती सादर करण्याचे काम हे हे कृषी सहाय्यक करत असतात. तसेच मग कृषी सहाय्यक जे आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना आता नवीन नवीन सुधारित जातीचे बियाणे येत आहेत. मग ही नवीन आलेले सुधारित जातीचे बियाणे प्रमाणावर उपलब्ध होण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतावर बीजोत्पादनाचे कार्यक्रम राबवणे, म्हणजे जे काही बीजोत्पादन कार्यक्रम असतात ते प्रत्यक्ष राबवण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात.
त्यानंतर मग बियाणे बदलाचा आराखडा तयार करणे, तसेच मग निविष्ठांचे वितरण सुसू त्याच्यामध्ये सुसूत्र आणण्यासाठी मग कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वाच्या ज्या निविष्ठाची मागणी आहे, जे खते, बी बियाणे, रासायनिक खतांचा असेल, कीटकनाशके असेल, यांची मागणी, उपलब्धता, पुरवठा, कमतरता आणि गुणवत्ता आणि त्या जे काय जे आहे आणि त्या अनुषंगाने जर काही तक्रारी असतील तर त्या तक्रारींची वेळोवेळी दक्षता घेणे आणि त्यात जे काही तक्रारी असतील त्या तक्रारींची माहिती ही आपल्याला ते वरिष्ठ वरिष्ठापर्यंत ही माहिती सादर करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. आणि निविष्ट आणि गुणनियंत्रण झाल्यानंतर मग फलोत्पादन आणि पणनाच्या बाबतीत जर त्यांचे काम बघायचे झाले तर ते काम असे आहेत, मग जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये फळझाडे असतात, भाजीपाला असतो, फुलझाडे, मसाला पिके, म्हणजे जो काही यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पिकांचा जे काही उत्पादन होतं त्या पिकांची माहिती संकलित करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. तसेच मग रोजगार हमी योजनेअंतर्गत फळ लागवड योजना चालू असते. मग यामध्ये काय असतं तर केंद्र आणि राज्य पुरस्कृत अशा दोन्ही योजना ह्या रोजगार हमी योजनेअंतर्गत असतात. म्हणजे काय केंद्राच्या आणि राज्याच्या काही योजना असतील, ह्या योजना ज्या आहेत ते त्यांची अंमलबजावणी करणे हे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. मग तसेच मग त्या योजनेअंतर्गत जे काही कामाची अंमलबजावणी झाली आहे त्यांचे कार्यक्रम जे काय त्यांनी घेतले आहेत ते कार्यक्रमाच्या नोंदी या नोंदवहीत ठेवण्याचे कामही हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग फलोत्पादन कार्यक्रम असतात. तर मग हे फलो फलोत्पादन कार्यक्रमाअंतर्गत काय असतं तर डोळे भरणे आणि कलमीकरण. हे फलोत्पादन कार्यक्रमानुसार नर्सरीमध्ये नवीन नवीन प्रकारचे जे काही फळे असतील, फुलझाडे असतील त्यांचे डोळे भरणे आणि कलम करणे हे जे काही तंत्रज्ञान आहे याचं एक कार्यक्रम घेणे, तसंच हे काय कलमी करण्याचे तंत्रज्ञान आहे, डोळे भरण्याचे जे काही नवीन तंत्रज्ञान येत आहे तर याबाबत शेतकरी जे असेल त्यांना शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे काम हे कृषी सहाय्यक हे करत असतात. मग शेतकरी जे आहेत त्यांना मग स्थानिक किंवा मग त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेर किंवा मग राज्यातील किंवा देशातील जी काही पणन व्यवस्था असते, तसेच मग जे काही त्यांनी शेतकऱ्यांनी माल पिकवलेला असतो ते त्यांना निर्यात करायचा असेल तर मग त्याविषयी जी काही त्यांना माहिती लागत असते, तसेच मग ते मालाचा दर्जा कसा असायला पाहिजे, जी काही जी त्यांना जे काही निर्यातीबाबतीत जी काही माहिती असेल ती माहिती त्यांना वेळोवेळी करून देण्याचे काम हे हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग मृद आणि जलसंधारण. तर मग यांच्या मृद आणि जलसंधारणाबाबत जर कार्य बघायचे म्हटले कृषी सहाय्यकांचे तर मग कृषी सहाय्यकांचा जो काही कार्यक्षेत्र असेल तर मग ह्या कार्यक्षेत्रामध्ये मृदसंधारण, फलोत्पादन या कामं जे काही असतात या संदर्भात जे काही क्षेत्र असतात ठरवून दिलेले असतात त्या क्षेत्राची पाहणी करायची आणि मग ते क्षेत्राची पाहणी केल्यानंतर पाणलोट क्षेत्र जे आहे त्याची निवड करायची. तसे म्हणजे काय आपण पाणलोट क्षेत्राची निवड केली तर निवड केल्यानंतर जे काही शेतकरी आहे का त्यांच्याकडून त्यांची ही संमती घेणे आवश्यक असतं. संमती घेतल्यानंतर मग त्याची मोजणी करून त्याचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करीत असतात.
त्यानंतर मग जमीन सुधारणाचे काय कायदा आहे, तर जमीन सुधारणा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी कृषी पर्यवेक्षकाकडे प्रस्ताव सादर करणे. तर मग कृषी सहाय्यक जे असतात त्यांचे वरिष्ठ म्हणून हे कृषी पर्यवेक्षक काम करत असतात. यांचं जे काही काम करतात किंवा जी काही माहिती संकलित करतात, जेव्हा आपण म्हणतो की त्यांचा वरिष्ठाकडे हा अहवाल सादर करा करावा लागतो, तर हे कृषी सहाय्यक त्यांचा जो अहवाल असेल, माहिती असेल संकलित केलेली, ती कृषी पर्यवेक्षकाकडे हे सादर करत असतात. नंतर मग जो काही मोज मोजणी असते अंदाजपत्रकानुसार तिची मोजणी करायची आणि जेव्हा ती मोजणी अंदाजपत्रकानंतर मंजूर होते त्यानंतर दुर्बिणीच्या सहाय्याने त्याची मोजणी करून नकाशा तयार करण्याचे काम हे हे कृषी सहाय्यक करत असतात. मग रोजगार हमी योजनेमध्ये जे काही कामगार असतात तर म्हणजे कामावर जे काही मजूर असतात त्यांचे हजेरीपत्रक ठेवणे आणि त्यांची नियमित हजेरी घेणे आणि त्यांचा अहवाल सादर करण्याचे कामही हे कृषी सहाय्यक करत असतात. मग जे काही त्यांच्याकडे जे काही योजना असतील मग त्या योजनेनुसार जे काही कामं होतात, वेळोवेळी जे काही कामं होतात त्यांची मोजणी करून त्याचे मापन हे पुस्तकीत नोंदणी करून त्यांचे पगारपत्रक तयार करण्याचे कामं हे हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग जेव्हा हे रोजगार हमी योजनेचे जे मजूर असतात किंवा मग रोपवाटिकेवरती जे काही मजूर असतात हे मजुरांचे पगार क करता वेळी कृषी पर्यवेक्षक किंवा मग कृषी अधिकारी यांच्या समवेत हजर राहून जे काही मजूर आपल्याकडे त्यांच्याकडे कामाला असतात ते मजुरांच्या ओळखीबाबत साक्षांकन करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. तसेच मग कृषी म मृद संधारण आणि फलोत्पादन ही काही कामं आहेत त्या कामाचे समाप्तीचे प्रतिवेदने तयार करणे. जे काही योजना यांच्यापर्यंत खालपर्यंत येत आहेत तर योजना योजनेची अंमलबजावणी करून त्यांचे जे कामाची समाप्ती जेव्हा हे काम संपतात तर त्याचे निवेदन करण्याचे काम हे हे कृषी सहाय्यक करत असतात. तर मग जे काही काम आपण करतो योजने थ्रू किंवा जे रोजगार हमी योजनेची, तर मग योजनेसाठी आपल्याला जो काही काम कामासाठी आपल्याला माल मिळतो किंवा काही साहित्य असतात, सिमेंट असेल किंवा इतर जी काही सामुग्री असेल यांची नोंद ठेवण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग मृद किंवा जल चाचणी म्हणजे माती परीक्षण किंवा पाणी परीक्षण यासाठी नमुने गोळा करणे आणि प्रयोगशाळेस परीक्ष ती तपासणी करण्यासाठी पाठवणे. तसेच मग कार्यक्षेत्रातील विहिरीच्या पाण्याची पातळीची नोंद ठेवणे. हे कृषी आपण जे काय म्हणतो माती परीक्षण किंवा पाणी परीक्षण, हे पाणी परीक्षण करणे आणि माती परीक्षण करण्यासाठी नमुने गोळा करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग ज्यांचं जे कार्यक्षेत्रामध्ये जे काही विहिरी आहेत त्या विहिरीच्या पाण्याची पातळी कशी आहे त्याची नोंद ठेवण्याचे कामही हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग मृद आणि जलसंधारणाचे जे काही कामं आहेत त्याचं आणि कृषी उत्पादन म्हणजे आपण जे काही मृदसंधाराचे आणि जलसंधारण जे काय करतो आहे त्याचं कामाची सांगड कशाशी घालायची तर कृषी उत्पादनाशी घालणे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना पीक पद्धतीविषयी मार्गदर्शन करणे. तसेच मग कार्यक्षेत्रातील किमान एका गावात त्यांचे जे काही कार्यक्षेत्र ठरलेलं असेल त्यातील कुठल्याही एका गावामध्ये दहा हेक्टरचे कंटूर मशागतीचे कायमस्वरूपी हे प्रात्यक्षिक आयोजित करणे, अशा पद्धतीचे कामं हे कृषी सहाय्यक करत असतात. त्यानंतर मग यांना जो काही आराखडा असतो तो आराखडा मंजूर, तसेच अंदाजपत्रक, मापन पुस्तिका इत्यादी ह्या अद्ययावत ठेवण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात.
त्यानंतर मग बघायला तर मग त्यांच्याकडे प्रशासकीय आणि वित्तीय म्हणून काय काम असतात, तर मग त्यांच्याकडे जे काही मासिक असतात, फिरती जी फिरतीची माहिती असतात, दैनंदिन जे काही जे काही काम करतात ते प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत मंजुरीसाठी कृषी पर्यवेक्षकाकडे सादर करणे. म्हणजे थोडक्यात ते महिनाभरामध्ये काय काम करतात याची ही सर्वस्व रोजची दैनंदिनी लिहिणे आणि ती महिन्याच्या पाच तारखेपर्यंत कृषी पर्यवेक्षकाकडे सादर करणे. त्यानंतर मग विविध जे योजना असतात त्यामध्ये काय असतं, रोपवाटिका वगैरे यांच्यामध्ये सर्व जे काही जड संग्रह असतात, म्हणजे त्यांच्याकडे जे काय आपण संग्रह केला वस्तू असतात त्यांच्या नोंदवह्या ह्या अद्ययावत ठेवणे. तसेच म्हणजे काही नियतकालिक अहवाल असतात तो मुदतीमध्ये सादर करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. मग सर्वसाधारणमध्ये पाहायला गेलं तर गाव पातळीवरील जे काही विविध योजना असतात त्या समितीच्या सभांना उपस्थिती राहण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. आणि तसेच मग कृषी विभागामार्फत जे काही विविध विविध योजना राबवण्यात येतात त्याची शंभर टक्के तपासणी करण्याचे अधिकारही या कृषी सहाय्यकांना असतात. तसेच मग वरिष्ठाकडून जे काही वेळोवेळी त्यांना येत जे काही कार्यक्रम असतात त्याची अंमलबजावणी करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. म्हणजे कृषी कृषी विभागाच्या रिलेटेड जेवढ्या काही योजना असतील किंवा जे काही काम असेल ते गाव पातळीवर करण्याचे काम हे कृषी सहाय्यक करत असतात. धन्यवाद.